माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी यात्रेवेळी पायी पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या वारकरी भाविकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने पालखी महामार्गावरील सेवा रस्त्याची दुरुस्ती केली आहे. महामार्गावरील रस्त्यावरून पालखी सोहळ्यास पालखी तळाकडे ये जाण्यासाठी आवश्यक कामे दहा जूनपर्यंत पूर्ण करावीत अशा सूचना प्रांत अधिकारी सचिन इथापे यांनी दिल्या आहेत. प्रांताधिकारी कार्यालयात आषाढी यात्रा पूर्वनियोजन बैठक घेण्यात आली. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश सुडके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथ बोदले, उपकार्यकारी अभियंता भीमाशंकर मेटकरी, नायब तहसीलदार मनोज श्रोत्री, उपमुख्य अधिकारी सुनील वाळुजकर, मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलबाड, महावितरणचे श्री भोळे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. प्रांत अधिकारी श्री इथापे म्हणाले की पालखी महामार्गावरील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून वाखरी पालखी तळालगत नवीन रस्त्याचे काम सुरू असून या ठिकाणी रस्त्यांची उंची वाढवण्यात आल्याने पालखी तळावर पालखी सोहळ्यास जाण्यासाठी व येण्यासाठी योग्य प्रमाणात उतार करण्याची गरज आहे. भंडी शेगाव येथे चौरंगीनाथ महाराज पालखी तळाचे स्पष्टीकरण केले पाहिजे. पालखी मार्गावरील पाण्याच्या स्रोताचे ठिकाणे निश्चित करून पाणी भरण्यासाठी जाणाऱ्या टँकरला अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घेऊन तात्काळ नियोजन करावे असे सचिन इथापे यांनी सांगितले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.